तर मकर संक्रांतीनिमित्त नागपूरमधील 15 उड्डाणपुलं बंद ठेवण्यात आलेली आहेत. नायलॉन मांजाचा वापर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेतला गेला आहे. या मांजामुळे दुचाकीस्वारांचा अपघात होण्याचा धोका आहे आणि हाच धोका टाळण्यासाठी नागपूर वाहतूक पोलिसांनी हा निर्णय घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद असणार आहे. बातमी आहे नागपूरमधून.
संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त पतंगबाजीला मोठ्या प्रमाणात उधाण येतं. यावेळेस नायलॉन मांजाचा देखील मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येतो आणि त्यामुळे अनेक अपघात झाल्याचं आपल्याला यापूर्वीही माहिती आहे. आणि हेच अपघात टाळण्यासाठी आज नागपूरचे जे उड्डाणपूल आहेत ते वाहतुकीसाठी संपूर्णतः बंद ठेवण्यात आलेले आहेत. नायलॉन मांजाचा वापर टाळण्याचं आवाहन प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून वारंवार करण्यात येत आहे. धाडी देखील घातल्या जातात, मात्र नायलॉन मांजाचा वापर हा काही केल्या कमी होताना दिसून येत नाही आणि त्यामुळे अनेक अपघात देखील होतात. आता उड्डाणपुलावरून जाणाऱ्या वाहतूकदारांना, खास करून दुचाकी आणि सायकलस्वार जे आहेत त्यांना या नायलॉन मांजाचा वापरामुळे अनेकदा जीवघेणा प्रकार देखील घडलेले आहेत आणि हेच अपघात टाळण्यासाठी आज नागपुरातील 15 उड्डाणपूल जे आहेत ते पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहेत. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे उड्डाणपूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात येतील आणि अपघात होऊ नये हाच त्या पाठीमागचा जो महत्त्वाचा उद्देश आहे. आणि वाहतूक पोलिसांनी हे सर्व उड्डाणपूल बंद ठेवलेले आहेत आणि यामुळे जे आहेत ते अपघात होऊ नये, कुठल्याही दुचाकी स्वाराचा अपघात होऊ नये, नायलॉन मांजा असेल किंवा साधाही मांजा असेल त्यामुळे अपघात होऊ नये, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.